युवा नेते दादा खाडे यांच्या हस्ते मिरज मतदारसंघातील चार मंडल अध्यक्ष नवनिर्वाचित अध्यक्षांचा सत्कार करून पुढील वाटचालीस देण्यात आल्या शुभेच्छा अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील चार मंडलाच्या अध्यक्षपदाची निवडणूक रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क का कार्यालयात एकमतानं व खेळीमेळीत संपन्न झाली मिराज शहर पूर्व मंडल अध्यक्षपदी चैतन्य विलास भोकरे मिराज शहर पश्चिम मंडल अध्यक्षपदी अनिता अनिल हरगे मिराज ग्रामीण दक्षिण अध्यक्षपदी अभिजीत गौराजे मिराज ग्रामीण उत्तर अध्यक्षपदी मयूर विजय नाईकवाडे यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली यावेळी विधानसभा संघटक निवडणूक प्रमुख काकासो धामणे जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका भारतीताई दिगडे जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील बाबासाहेब अळतेकर विशाल पवार यांनी काम पाहिले या निवडीनंतर सर्व नूतन मंडल अध्यक्षांचा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या मिरज विधानसभा मतदारसंघातील नऊशे एकवीस सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष्य असताना नऊशे सत्तावीस सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा मतदारसंघानं पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केलंय यावी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे आदरणीय नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अध्यक्ष व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधील सगळ्या मंडळामध्ये एकाच दिवशी महाराष्ट्रामध्ये आज मंडळांच्या अध्यक्षाची निवड करण्यात आली आहे त्याच्याच भाग म्हणून आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये जी नऊ मंडळ आहेत त्या नऊ मंडळाचा अध्यक्ष आज या ठिकाणी जाहीर केलेले आहेत तसेच मिरज विधानसभामध्ये येणारे पूर्वी तीन मंडळं होती आता है या संघटनेमध्ये चार मंडलं झालेली आहेत या चार मंडळाच्या निवडी आज आ, या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आल्या भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही पद्धतीने या ठिकाणी संघटनात्मक निवडी जाहीर होतात ज्या वेळेला प्रदेश अध्यक्षाकडून आम्हाला मेसेज आला की सतरा प्रमुख लोक जे मंडळामध्ये असतात सतरा त्यांच्याकडून मतं आजमावून घ्या आणि त्या मतं आजमावून घेऊन लोकशाही पद्धतीने प्रत्येकाने त्यांना एक एक नाव जाहीर करा नाव आपल्याकडे कर द्या बंद पाकिटमध्ये ती नावं आल्यानंतर सगळी नावं बंद पाकिट करून आदरणीय प्रदेशाध्यक्षांच्याकडे पाठवण्यात आली आणि प्रदेशामध्ये याची कोर कमिटीची बैठक होऊन त्यामध्ये मिरज विधानसभेमधील चारी मंडळाची नावं निश्चित करण्यात आली आणि आज या ठिकाणी आदरणीय आमचे आदर सुरेश भाऊ खाडे असतील सांगलीचे आमदार सुधीर गाडगेळ असेल असतील यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीचे आणि मिरजेचे सगळे मंडळांचे अध्यक्ष आज या ठिकाणी आम्ही जाहीर केले आहेत या सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढील कार्य हे त्यांच्या मंडळाच्या नेतृत्वाखाली संघटनात्मक काम वाढवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करू